नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. मराठी कथा संकटातील अदृश्य साथ. ओम नमो भगवते दत्तात्रेय. जेव्हा जीवनाच्या प्रवासात माणूस थकतो, आशा संपल्यासारखी वाटते आणि प्रत्येक दिशेने अंधारच दिसतो, तेव्हा कुठेतरी दूर नाही तर अगदी जवळ आपल्यालाच अंतःकरणात करुणेचा एक दिवा तेवत असतो. तो दिवा म्हणजे श्री गुरुदेव दत्त. काळ बदलतो, युगे बदलतात, माणसांच्या अडचणींचे स्वरूप बदलते, पण भक्ती, श्रद्धा आणि गुरूंची गरज कधीही बदलत नाही. अशाच एका कठीण काळात जेव्हा मानव दुःख, भीती आणि निराशेच्या गर्देत अडकतो, तेव्हा श्री दत्त अवतरून त्याला पुढे पुन्हा उभा करतात. ते अवतार घेतात ते तेव्हा केवळ देव म्हणून नाही, तर मार्गदर्शक, मित्र आणि आधार म्हणून प्रगट होतात. त्रिमूर्तीच्या तेजातून जन्मलेले दत्तात्रय अद्भुत स्वरूपात संपूर्ण सृष्टीला गुरु मानतात. ते उपदेश कमी आणि अनुभव जास्त देतात. त्यांच्या प्रत्येक लीलामध्ये एकच संदेश दडलेला असतो: श्रद्धा टिकवा, संयम ठेवा आणि संकटातही सेवा सोडू नका. ही कथा अशाच एका साध्या पण अपार श्रद्धा असलेल्या भक्ताची आहे, ज्याच्या जीवनात संकटाने घर केले, पण श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने त्या संकटाने आशीर्वाद रूपां आशीर्वादात रूपांतर झाले. ही कथा ऐकताना फक्त कान उघडे ठेवू नका, तर मनही उघडे ठेवा, कारण दत्तकृपा शब्दामध्ये नाही, ती अनुभूतीत आहे. चला तर मग दत्तनामाच्या गजरात या भक्तिकथेचा शुभारंभ करूया. एकेकाळी सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेले एक छोटेसे गाव होते. त्या गावात विठ्ठलराव नावाचा एक साधा, प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याचे आयुष्य कष्टाने भरलेले होते, पण मन श्रद्धेने ओथंबलेले होते. रोज पहाटे उठून तो शेतात जाण्यापूर्वी एका लहानशा देव्हाऱ्यासमोर उभा राहून मनोभावे म्हणायचा, श्री गुरुदेव दत्त, आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण. त्याला मोठी संपत्ती नको होती, त्याला फक्त शांत मन आणि कुटुंबाचे सुख हवे होते. परंतु काळाची परीक्षा कठीण असते. त्या वर्षी पावसाने दगा दिला. शेतातील पिके वाळून गेली. कर्जाचा डोंगर वाढू लागला. गावातील काही लोकांनी विठ्ठलरावांची खिल्ली उडवली. इतकी भक्ती करून काय मिळालं, असे टोमणे मारले. पण विठ्ठलरावांनी नामस्मरण सोडले नाही. तो म्हणायचा, देव मला सोडेल, पण मी देवाला सोडणार नाही. एक दिवस गावात दिगंबर साधू आला. अंगावर फाटके वस्त्र, डोळ्यात विलक्षण तेज आणि मुखावर अपार शांती. तो थेट विठ्ठलरावांच्या दारात येऊन थांबला आणि म्हणाला, मला थोडं पाणी देशील का? विठ्ठलरावांनी क्षणाचाही विचार न करता घरातील माठातील शेवटचे पाणी साधूला दिले दे साधूला दिले. साधूने पाणी पिऊन त्याच्याकडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाला, तू संकटातही सेवा सोडली नाहीस, हीच खरी भक्ती आहे. त्या रात्री विठ्ठलरावाला स्वप्न पडले. स्वप्नात तोच साधू तेजस्वी रूपात प्रगट झाला आणि म्हणाला, मीच श्री गुरुदेव दत्त आहे. उद्या शेतात जा आणि धैर्य सोडू नकोस. सकाळी उठल्यावर विठ्ठलरावाला मनात अनोखी शांतता वाटत होती. काही दिवसातच आकाश ढग दाटून लागले. मुसळधार पाऊस पडला. शेत हिरवेगार झाले. पण त्याहून मोठा बदल विठ्ठलरावांच्या मनात झाला. आता तो संकटाला घाबरत नव्हता.
काळानुसार त्याचे कर्ज फेडले गेले, शेती फुलली, पण विठ्ठलराव कधीच अहंकारी झाला नाही. तो नेहमी म्हणायचा, हे सगळं दत्तांचं आहे. तो गरजूंना मदत करू लागला, प्रवाशांना पाणी देऊ लागला. त्याच्या घरातून दत्तनामाचा गजर अखंड सुरू राहिला. गावातील लोक समजले लोकांना समजले की देव भक्ताला संकटातून वाचवतोच, पण त्याआधी त्याला आतून घडवतो. श्री गुरुदेव दत्त कधी प्रत्यक्ष दिसतात, कधी साधूच्या रूपात, कधी अंतःकरणातील आवाज म्हणून, पण ज्याच्या मनात श्रद्धा अखंड असते त्याच्या आयुष्यात दत्त कधीही अनुपस्थित नसतात. संकटे येतात जातात, पण दत्तकृपा मात्र कायम सोबत राहते. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दत्तात्रेय ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनात शांती, श्रद्धा आणि समाधान नांदो आणि अशाच प्रकारे श्री गुरुदेव दत्त आपल्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाहीत हे पुन्हा एकदा सिद्ध होते. संकटे आली म्हणून देव दूर गेला असे समजू नये. उलट संकटाच्या रूपानेच दत्त आपल्या भक्तांच्या जवळ येतात. ते कधी साधूंच्या रूपात भेटतात, कधी स्वप्नातून मार्ग दाखवतात, तर कधी अंतःकरणातील आवाज बनून योग्य दिशा दाखवतात. दत्तांची कृपा ही गाजावाजा करणारी नसते, ती शांत असते, पण तिचा प्रभाव खोल आणि कायमस्वरूपी असतो. या कथेत एकच बोध मिळतो, देव भक्ताची परीक्षा घेतो, पण त्याची श्रद्धा कधीच मोडत नाही. तो जो संकटात दत्तनामाचा आधार सोड सोडत नाही, त्याच्या जीवनात भीतीला स्थान उरत नाही. परिस्थिती बदलो वा न बदलो, मन शांत झाले की जीवन आपोआप सुंदर होते. श्री गुरुदेव दत्त हे केवळ पूजेसाठी नाही, तर प्रत्येक श्वासात अनुभवण्यासाठी आहेत. त्यांचा नावाचा उच्चार हा मंत्र आहे. त्यांच्या कृपेचा अनुभव हेच खरे फल आहे. आज ही कथा येथे संपत आहे, पण गुरु दत्तकृपून कृपेचा प्रवास इथे थांबत नाही. प्रत्येक श्रद्धावानाच्या जीवनात, प्रत्येक अडचणीच्या क्षणी, प्रत्येक अश्रूंच्या थेंबात श्री गुरुदेव दत्त आज अदृश्यपणे उपस्थित असतात. म्हणूनच जीवन कितीही कठीण वाटले तरी एकच नाम ओठावर ठेवा, श्री गुरुदेव दत्त. कारण जिथे हे नाम आहे तिथे अंधार टिकत नाही. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दत्तात्रेय. दत्तकृपा सदैव तुमच्यावर राहो. ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भक्तीचा हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.